आम्हाला ते पहिलं सर्वे करायला लागेल. मी म्हटलं, सर्वे कशाला? 5 वर्ष आधी तर तुमची बस ऑलरेडी होती त्या रस्त्याने 5-6 वर्ष आधी. पण नंतर डम्पिंग वम्पिंग झाले आहे, त्याच्याकरता तुम्ही काय बोलते, रस्ता खराब झाला म्हणून. पण आता काय नाही, फक्त थोडासा रस्ता आहे, त्याच्याकडे मी ॲग्री केला, आता काय हरकत नाही. जय महाराष्ट्र. मी फाल्गुन गोळकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वणी तालुका अध्यक्ष. आज आम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं. हे निवेदन असं होतं की शालेय विद्यार्थ्यांसाठी बस लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. वणी तालुक्यातील असे कित्येक असे गाव आहेत की त्या गावामध्ये अजूनपर्यंतही बसेस पोहोचलेल्या नाही आहेत. त्यामुळे सर्व त्या गावातील विद्यार्थ्यांचं शालेय नुकसान होऊन त्यांचं भविष्य अंधारात आहे. मुलं आज ॲटोनी येतात, रस्ते खराब आहे, त्या रस्त्याने येत असताना त्यांचा जीव धोक्यात घेऊन ते येत असतात. मग असं असताना उकणी गावातील 70 ते 80 मुलं, उकणी पिंपळगाव त्या मार्गावरील मुलं, 70 ते 80 मुलं, त्यांचे पालक माझ्याकडे आले. त्यांनी त्यांचं मुलांचं शिक्षण बुडत असल्याचं सांगितलं. त्यावेळेस मी मागील 11 तारखेला, 11/7ला वणी आगार येथे एक निवेदन दिलं, परंतु त्यांनी पंढरपूरच्या यात्रेकरतानी गाडी उपलब्ध होऊ शकत नाही असं उत्तर दिलं. ठीक आहे, मान्य आहे म्हटलं. त्याच्यानंतर त्यांनी 20 तारीख दिली, 20 तारखेला मान्य आहे, परंतु अजूनपर्यंतही त्यांनी बसेस सुरू केल्या नाही. आता सांगत आहे की आम्हाला सर्वे करावं लागते. हे जर सर्वे एक वर्ष राहिले तर मुलांचं भविष्य अंधारात ठेवणार आहोत का आपण? आणि ह्या अशा शालेय विद्यार्थ्यांचं नुकसान होत असताना इथले स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी यांचं कोणाचंही लक्ष त्या बस सेवेकडे किंवा विद्यार्थ्याच्या शिक्षणाकडे नाही आहे. म्हणून मी आज उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, येत्या 13 तारखेपर्यंत वणी आगाराशी यांनी बोलून जर का विद्यार्थ्यांसाठी बस सुरू केल्या नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या 16 तारखेला उपोषणाला सर्व संपूर्ण विद्यार्थी तथा त्यांचे पालकवर्ग घेऊन मी त्यांच्याच दालनासमोर उपोषणाला बसेल.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.